कळमनुरी तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे दिनांक सतरा मार्च रोजी रविवारी सकाळी तरुणाने आईला दगडाने ठेचून मारल्याची घटना घडली आहे. शांताबाई विठ्ठल गायकवाड वयवर्ष साठ असं मृत महिलेचं नाव आहे. नेमकं काय घडलं पुढे व्हिडिओ पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दिग्रस बुद्रुक येथील शांताबाई विठ्ठल गायकवाड वयवर्ष साठ या महिलेला दोन मुले असून मोठा मुलगा विजय विठ्ठल गायकवाड, बाबुराव विठ्ठल गायकवाड हे दोघे एकत्र राहतात. मोठा मुलगा विजय गायकवाड याचे मागील बरेच वर्षापासून मानसिक संतुलन बिघडले असल्याची माहिती देण्यात आली आहे. रविवारी सकाळी अकरा वाजता विजयचा आई शांताबाई यांच्याशी वाद सुरू झाला. या वादात विजयाने आपल्या जन्मदात्या आईला दगडाने ठेचून मारले. या दरम्यान शेजारी राहणाऱ्या लोकांनी जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण विजय हा समोर येणाऱ्या प्रत्येकाला दगड मारत होता. गावातील काही ग्रामस्थांनी जीवाची पर्वा न करता विजयला धरले आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शांताबाई यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेने नांदेड येथे पाठवले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे शांताबाई यांचा मृत्यू झालाय. विजय हा आईला अँब्युलन्समध्ये घेऊन जातेवेळी गावामध्ये सर्वांना मी आईला दगडाने मारल्याचं सांगत होता. आखाडा बाळापूर पोलिसांना ग्रामस्थांनी ही माहिती दिली. या माहितीनुसार आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पाहणी करून मनोरुग्ण विजय विठ्ठल गायकवाड याला ताब्यात घेतले. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात या घटनेचा गुन्हा नोंद प्रक्रिया सुरू आहे.